जो जगाला दाखवत फिरतो तो साधू नाही, जो डोळ्यात दिसतो तो देव नाही. सोयीनुसार मत मांडणं, सोयीनुसार विरोध करणं, सगळं काही सोयीनुसार चाललंय. जो तो आपापल्या सोयीनुसार विचारांना बगल देतो, विचारांचं समर्थन करतो आणि विचारांना विरोध देखील करतो. मुद्दा आहे नाशिक येथील कुंभमेळाव्यानिमित्त करण्यात येणाऱ्या वृक्षतोडीविषयी. मित्रांनो, हजारो वर्षापासून, शेकडो वर्षापासून कुंभमेळा चालत आलेला आहे. आता कुंभमेळाची सोय सरकारी खर्चातून केली जाते. जेव्हा सरकारच अस्तित्वात नव्हतं, जेव्हा राजेशाही होती, हुकुमशाही होती, मोगलाई होती, इंग्रज होते, तेव्हा त्यांची सोय कोण करत होतं? त्यांची सोय म्हणण्यापेक्षा साधू हे आपापली सोय स्वतः करत होते. स्वतः ते कुंभमेळ्यासाठी येत होते. आताच्यासारखी भक्तांची जत्रा त्या काळात निश्चितच मोठ्या प्रमाणात भरत नसावी. आजूबाजूचे लोक सहभागी होत असतील, परंतु विचार करा की जेव्हा दळणवळणाची साधनं नव्हती, अगदी त्या काळामध्ये कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या किती असेल? अर्थातच आजच्यापेक्षा ही मोजकीच आणि कमी प्रमाणात होती. मग त्या कुंभमेळ्यासाठी आलेल्या साधूसाठी वृक्षतोड केलेली आपण ऐकली का कधी? किंवा साधूंनी झाडं तोडली आणि त्या नदीच्या तटावरती, तीर्थस्थानाच्या तटावरती झाडे तोडून स्वतःची वस्ती स्थापन केली आणि त्या ठिकाणी ते त्यांचे आखाडे, त्यांचे मेळावे भरवीत राहिले, असं कधी झालेलं कुठं ऐकिवात नाही. परंतु अलीकडं श्रद्धेच्या नावाखाली, साधूच्या नावाखाली फार मोठं महापाप आजचे राज्यकर्ते करीत आहेत. एवढंच नाही, राज्यकर्तेच नाही, ज्यांचे ज्यांचे हितसंबंध हे स्वार्थी आहेत ते सगळी माणसं धर्माच्या आडून, देवाच्या आडून आपल्या सोयीनुसार वागतात, हे मात्र नक्की खरं. भूता परस्परे पडो मैत्र जीवांची, ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी, असं म्हणणारे संत ज्ञानेश्वर महाराज यांनी देखील जीवांचा समान हक्क मान्य केलेला आहे. त्यांची दया करणारा हाच खरा साधू त्यांनी मान्य केलेला आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं म्हणणारे तुकाराम महाराज हे देखील वृक्षांना आणि वेलींना हे जीवात्मा म्हणूनच संबोधतात आणि ते देखील शेवटी म्हणतात, तुका मने होय मनाशी संवाद, आपुलाशी वाद आपणाशी.
इतरांसाठी लढण्यात आणि झटण्यात काही अर्थ नाही, कारण आपला वाद हा आपल्या अंतर्मनातून सुरू होतो. हे तत्त्वज्ञान अनुभवातून, निरंतर साधनेतून आलेलं आहे. जिथे प्रदर्शन आहे तिथे मायाजाल आहे, दिशाभूल आहे, भ्रम आहे, भ्रमनिराशा आहे. जो जगाला दाखवत फिरतो तो साधू नाही, जो डोळ्यांना दिसतो तो देव नाही, जे प्रदर्शनकारी आहे तो धर्म नाही, जे लिहिलं जातं, जे साचेबंद केलं जातं तो धर्म उपदेश नाही. कारण ईश्वराचा संदेश, त्याचं तत्त्वज्ञान हे सांकेतिक आहे, ते शब्दात सुरात मांडलं जात नाही, ते योग्य साधकांच्या बुद्धीतून अवतरलं जातं, हे वास्तव आहे. म्हणून धर्माच्या आडून, श्रद्धेच्या आडून, देवाच्या दैववादाच्या आडून जे जे केलं जातं ती माणसं व्यवहारिक असतात, ते साधक अथवा भक्त नसतात. मनचंगा तो कटोली मी गंगा. खरा साधू एकाच ठिकाणी स्थिर असतो, त्याचे सर्वांग, त्याच्या सर्व चेतना स्थिर झालेल्या असतात. त्याला कुठल्या मेळाव्यात जाण्याची गरज नाही. खुद गंगा ज्यांच्या मस्तकातून अवतरते त्यांना गंगा स्नान करण्याची, पवित्र स्नान करण्याची आवश्यकताच काय आहे? थोडक्यात झाडांच्या जागी साधूंची कुटिया, साधूंचे आखाडे बांधण्याऐवजी तीर्थस्थानापासून काही अंतरावर 5 किलोमीटर, 10 किलोमीटर, 20 किलोमीटर अंतरावरती शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात यावा आणि त्याचबरोबर त्या शेतकऱ्यांना त्यांच्या पिकातून जे काही उत्पन्न अपेक्षित होतं तेवढा मोबदला त्यांना देण्यात यावा. धार्मिक कार्यासाठी शेतकरी देखील आपल्या जमिनी निश्चितच आनंदाने देतील. सरकारसमोर असे पर्याय असताना देखील झाडं तोडण्याची किंवा झाडाविषयी नाराजी दाखविण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतं. धन्यवाद.